पण जब आज आहे दोन ऑक्टोबर आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्याला सांगू की राज्यामध्ये आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकच भाग बदल पाऊस पडणार आहे सह उद्योग पडणार आहे ना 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 पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष येतो पण सर्व शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती सात मध्ये उद्या तीन तीन चार पाच सात सात ऑक्टोबर पर्यंत विपुरलेला चौपाचा पाऊस पडणार आहे भाग बदल पडणार आहे म्हणून हा दर घ्या लक्षात कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणं चालू आहे सर्व शेतकऱ्याला मा माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वरे व वर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमच ताडपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्या लोक त्याच्यामध्ये एखाद्या अचानक पाऊस आले त्यानंतर तुमची तळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षाचा राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडं जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाडी या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भोस शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे आंदाज लागत पण सर्व शेतकऱ्याला सांगतोय की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्यातून सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर, पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं इकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाण्या सिंदगेड राजापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा लक्षात येतात म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन करण्यात आलं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिनिश दिला जाईल धन्यवाद